नमस्कार मित्रांनो, GK storyteller तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक आणि भयानक अशी भयकथा. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा भयकथेला सुरुवात करूया. तर भयकथा ही निशा सोनटक्के यांची असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. मध्यरात्रीची वेळ, मी बेडवर गाढ झोपलो होतो आणि अचानक काहीतरी जळाल्याचा वास नाकात शिरला. मला चटकन जाग आली. हा जळलेला वास, डोके भनभनत होते. नकोसा उदासीनता येणारा. काय असावे हे नेमके? रात्री गॅस तर मीच बंद केला होता, मग हा वास? आता आठवले, आमच्या वरती राहणारे शिरोडकर काका 4 दिवसांपूर्वी गेले. आम्ही बिल्डिंगमधले सगळेच स्मशानात गेलो होतो. तिथे चिता जळाल्याचा जो वास येत होता नेमका हाच तो वास. पण इथे घरात कसा? मी उठून बसणारच, तोच बेडरूमचे दार आपोआपच उघडले. दारातून एक काळे धूळ आतमध्ये शिरले. तो विचित्र प्रकार बघून माझी तर बोबडीच वळाली. मला बेडवर आडवा करून जोरात कर्कश आवाजात ते धूळ बोलले, माझा घास देत नाहीस, आता तुझाच घास घेतो. माझे नरडे पकडले गेले. तोंडातून शब्दही फुटत नव्हते. श्वास कोंडला, विचारही संपले. तरीसुद्धा सततच्या नामस्मरणामुळे मी पटकन बोललो, हे श्रीराम, जय जय श्रीराम. आणि ते धूळ अचानक गायब झाले. मी जाम घाबरलो होतो. खूप प्रयत्नानंतर घशातून आवाज बाहेर पडला. मी जोरात ओरडलो. घरातले सर्वजण पळतच माझ्या खोलीत आले. मी धडपडून जागा झालो. सर्वजण विचारत होते, अरे काय झालं, इतका घाबरलास का? एखादं वाईट स्वप्न बघितलं की काय?
आई म्हणत होती, कुठे कुठे जाता तुम्ही मुले, त्यात आज अमावस्या. मी मोबाईलवर बघितले तर रात्रीचे 2 वाजले होते. काही नाही आई, तुम्ही सगळे झोपा, काहीतरी वाईट स्वप्न बघितलं मी. त्यानंतर मी पुन्हा झोपी गेलो. सकाळ झाली, मला जाग आली. त्या कल्पनेने मी हसत होतो. छे, भूतबीत काही नसते, माणसाच्या मनाचे खेळ. मी स्वतःशीच हसलो आणि सर्व विसरून कामाला लागलो. त्यानंतर अचानक मी खूप आजारी पडलो. रिपोर्ट नॉर्मल येत होते, तरीही मी खूप अशक्त झालो होतो. चालताही येईना, हाडे दुखत होती. एक दिवस आई माझ्या जवळ येऊन बसली आणि गपचूप मला म्हणाली, त्या दिवशी तू ओरडत होतास, त्या दिवशी नेमकं तुला काय दिसलं रे? मी आईला आठवून आठवून स्वप्न सांगितले. त्यावर आई खूप घाबरली. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव अचानक बदलले. ती लगेच देवाचा अंगारा घेऊन आली आणि माझ्या कपाळाला लावला. त्या दिवशी पण अमावस्या होती. आईने माझ्यावरून चकक उतारा ओवाळून टाकला आणि मला अंगारा लावला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने जिथे उतारा टाकला होता तिथेच एक काळी मांजर मरून पडलेली दिसली. ती मला एवढेच बोलली, वाचलास. त्याने घास घेतला. अंगावर अक्षरशः काटा आला. खरंच काहीतरी होते ते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.